शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद पंचायत समिती पदाधिकाऱ्यांची चिंतन बैठक संपन्न. लोकसभा विधानसभा निवडणुकांनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल सर्वच राजकीय पक्षांना लागली आहे. 63 सदस्य संख्या असलेली ठाणे जिल्हा परिषदेत 21 जिल्हा परिषद सदस्य असलेल्या भिवंडी तालुक्यातील राजकीय घडामोडींना अधिक महत्त्व आहे. मागील जिल्हा परिषदेत एकत्रित शिवसेनेचे 11 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते. त्यानंतर पक्षफुटीनंतर विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाचे शांताराम मोरे विजयी झाले. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपनेते तथा जिल्हा ग्रामीण प्रमुख विश्वास तळे, उपनेता ज्योती ठाकरे, लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत महिला संघटना व युवासेना पदाधिकारी यांच्या उपस्थितीत चिंतन बैठक संपन्न झाली. या बैठकीत भिवंडी तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीवर पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केला.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.